हा येवा येवा येवा. काय हाडला? पूजा करतोय. हो, आज जरा उशीर झालो. हो, नाही होतो ना. हा, नाही होतो. एकीकडे गेलो ना चार दिवस. नातवाचो बड्डे होतो, वाढदिवस होतो ना पहिलो, दुसऱ्या नातवाचो. हो, तुम्ही काय म्हणता, सकाळी सकाळी इलास ती? हा हा? काय गाडी आली? काय सांगता? अरे वा, मस्त. खरवस घेऊन इला घे बाय माझे. बरा झाला देवा बाबा स्वामी गजानना. आज सकाळी सकाळी तुझं खरवस खाऊ गावतलो माका. हो, आणि मी किती दिवस झालंय खरवस खरवस करी होतोय, गावलो. म्हणतात ना, इच्छा असली की सगळा गावता, मनापासून इच्छा करायची. आणि माका तर गावता बाबा खराच. हा हा, बा खंय जाता? चाय घेऊन जावा. हा, जावचा वाटूचो. हो होय, जाव जाव या. वा मस्त. आधी थांबा तरी बघतोय. हम्म, मस्तच हो, भारीच झालो हा. वाईट माका चीक देत असतं, मी केलं असतं. लेक हाडी तेव्हा करी मी. हो, लय गोड केलास ना, एवढं गुळ बरं नाही. हो, माका डायबिटीज झाला म्हणून भीती वाटता. मी साखर खायत नाही ना आता. नाही हा, गावठी औषधं आणि काय ना काय खातं ते देतात म्हणून आपला असा मस्तच. हा, बसा म्हणताय तर. हा मंडळी, या बघा, हे बघा, एक खरवस हा. गायच्या पहिल्या दुधापासून जो चीक येता ना, तेव्हा त्याच्या चिकापासून ह्यो खरवस तयार कर. अगदी सोपो हा. तेव्हा माका कधी चीक गावलो तुमका मी रेसिपी नक्कीच दाखवतोय. पण आता सध्या गावात की नाही असा वाटत नाही. आणि जा काय कृत्रिम करतात ना, त्या काय बाय माका आवडणार नाही. एकदा करूनही बघलोय, पण तो बरोबर झालोय ना, माका तो पटलोय ना. सरळ साधा सोप्याचा होयत ना ताच मस्त. थोडी मेहनत घेऊची लागता, कष्ट केल्याशिवाय काय मिळता काय माका सांगा? त्रास काढल्याशिवाय नाही ना. तसाच आता चांगला करूचो असला ना तर त्याच्यासाठी कष्ट हे करूकच होईल, त्रास ह्यो सहन करूकच होईल, त्याशिवाय नाही गावात. बरोबर. माझा तर मी सांगते, नाही तर तुम्ही म्हणशात पुचग्या आमका उपदेश देता, पुचग्या मॅडम उपदेश देतात. हो.